एक महत्त्वाची आणि या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी सध्या राजकीय वर्तुळातून समोर येते. काँग्रेसच्या 5 आमदारांवर कारवाईचे निर्देश देण्यात आले. क्रॉस वोटिंग प्रकरणी ही मोठी बातमी आपण या क्षणाची साम टीव्हीवर पाहतोय. खरगेंचे फुटीर आमदार यांच्यावर कारवाईचे निर्देश सध्या आलेले आहेत आणि त्यांच्यावर आता काय कारवाई होते, किती वर्षांसाठी ते निलंबित होतात ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. विधान परिषद निवडणुकीमध्ये क्रॉस वोटिंग या सगळ्या आमदारांनी केलेलं होतं आणि त्यातल्या 5 आमदारांवर कारवाई होणार असल्याचं कळतंय. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्याकडून. सुनील, काय सांगाल, आपण पाहतोय काँग्रेसच्या त्या 5 आमदारांवर कारवाई होणार असल्याची माहिती आहे, काय अधिकची माहिती आहे या संदर्भात?
निश्चितच, कारण की ज्यावेळेस विधान परिषदची निवडणूक झाली त्यामध्ये कोटा जो देण्यात आला होता तो अपेक्षित कोटा काँग्रेसच्या आमदारांना मिळालेला नाही आणि त्यामुळेच 7 आमदारांच्या क्रॉस वोटिंग झालं असं स्पष्ट झालं होतं. आता 5 आमदारांवरती कारवाई केली जाणार आहे, ज्यामध्ये मल्लिकार्जुन खरगे यांनी तशा पद्धतीचे निर्देश दिले आहेत. congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी या संदर्भात भेट घेतली होती आणि आता ही लवकरच कारवाई होण्याची अपेक्षा आहे. आज त्या संदर्भात बैठक सुद्धा होते आणि या बैठकीनंतर चर्चा केल्यानंतर किमान 22 जुलैपर्यंत अशा पद्धतीची कारवाई करावी अशा पद्धतीची सूचना दिल्याचं समजून येत आहे.
अगदी यामध्ये कुणाकुणाची नावं आहेत आपण पाहतोय सुनील, आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर विधानसभेत याचा कसा परिणाम होईल हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. यामध्ये जितेश अंतापूरकर आहेत, जिशान सिद्दीकी आहेत, सुलभा खोडके आहेत, यासोबतच मोहन हंबीरडे आहेत. या सगळ्या आमदारांवर आता कारवाईचे निर्देश मल्लिकार्जुन खरगे यांनी दिलेले आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर विधानसभेच्या या सगळ्या निवडणुकांवर याचा कसा परिणाम होतो तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान कारवाईची ही शक्यता सध्या वर्तवली जाते. कालच काँग्रेसची एक महत्त्वाची बैठक झाली आणि याच बैठकीत विधान परिषदेतल्या क्रॉस वोटिंग करणाऱ्या आमदारांच्या या क्रॉस वोटिंग संदर्भात चर्चा झाली. दरम्यान त्यांच्यावर आता काय कारवाई होणार तेही पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. सध्या ह्या 5 आमदारांची नावं यामध्ये समोर आलेली आहेत. आधी 7 आमदारांनी क्रॉस वोटिंग केल्याची माहिती समोर आलेली होती. पुन्हा एकदा आपण जाऊयात आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्याकडे. सुनील, नेमकी काय कारवाई यांच्यावर होऊ शकते, काय अधिकची माहिती या संदर्भात मिळते?
या आमदारांवर खरं तर पक्षातून बडतर्फ केलं जाऊ शकतं आणि 6 वर्षासाठी त्यांची हकालपट्टी पक्षातून केली जाऊ शकते, कारण की विधान परिषद जे आहे विधान परिषदच्या वेळेस क्रॉस वोटिंग झालं होतं. एक कडक संदेश द्यावा अशा पद्धतीची मागणी नाना पटोले यांनी केली होती, जेणेकरून आगामी काळामध्ये काँग्रेसचं विधानसभा इलेक्शन होत आहे आणि काँग्रेसकडून जास्तीत जास्त जागा येणं अपेक्षित आहे. जर समजा पक्षासोबत गद्दारी केली तर कशा पद्धतीनं चित्र निर्माण होईल आणि कडक कारवाई केली तर तशा पद्धतीचा संदेश जाईल, यासाठी ही कारवाई केली जाण्याची शक्यता आहे.
अगदी अगदी नक्कीच. धन्यवाद सुनील दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.